आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत फोन कॉल करण्याच्या बहाण्याने नागरिकांचे मोबाईल घेऊन पळून जाणारे दोघा आरोपितांना उपनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस अंमलदारांनी जेरबंद केले. गोपनीय माहितीवरून गोरख नागेश चव्हाण उर्फ भुऱ्या, वय बावीस, राहणार सफलता सोसायटी, मंगलमूर्तीनगर, जेल रोड, नाशिक रोड असे आरोपीचे नाव असून दुसरा आरोपी हा विधी संघर्षित बालक आहे. या दोघांकडून सत्तर हजार रुपये किमतीचे सहा मोबाईल हस्तगत करण्यात आले असून याबाबत पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन करीत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.